मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavisांमध्ये वर्षा निवासस्थानी रात्री बैठक पार पडली. दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास 1.5 ते 2 तास चर्चा झाली. भाजप नेते ashish shelar हेही या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत खास करून mumbai तल्या विधानसभा जागेंवर चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. mumbai मध्ये महाविकास आघाडीला कशा प्रकारे थांबवू शकतो यावर चर्चा झाली. यासाठी मास्टर प्लान तयार करण्याचा निर्णय यात घेण्यात आलाय. तर मोदींच्या maharashtra दौऱ्याबाबतही चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. कपिल, खरं तर रात्री उशिरा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये बैठक झाली, नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली?
नक्कीच विधानसभा जवळ येत आहे आणि लोकसभेला जसा उशीर झाला त्या प्रकारे विधानसभेला उशीर होऊ नये, आपले जे उमेदवार आहेत ते डिक्लेअर करायला, त्यामुळे आता एक चाचपणी सुरू झालेली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून काल रात्री वर्षा बंगल्यावर जवळपास 1 तास ते 1.5 तास एक बैठक पार पडली. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि ashish shelar होते आणि विधानसभेच्या बद्दल चर्चा झाली. खास करून mumbai मध्ये ज्या 36 जागा आहेत त्याच्यावर महत्वाची चर्चा झालेली आहे. त्यासाठी एक मास्टर प्लॅन तयार करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्वाचं म्हणजे नरेंद्र मोदी जे पंतप्रधान आहेत ते maharashtraमध्ये त्यांचा दौरा आहे त्याच्यावरही चर्चा झालेली आहे. परंतु लोकसभेला जसा उशीर झाला उमेदवार डिक्लेअर करण्यामध्ये तसा उशीर होऊ नये म्हणून आता चाचपणी सुरू झालेली आहे विधानसभेच्या निवडणुकीसाठी.
धन्यवाद कपिल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर बैठकी झालेली आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये, ashish shelar देखील बैठकीला उपस्थित होते आणि आगामी विधानसभेच्या सगळ्या रणनीतीबद्दल बैठकीत चर्चा झाली.
Zee 24 Taas.